आमच्या व्हिडिओसाठी नोटिफिकेशन मिळण्यासाठी आमच्या आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेखाडले प्रीत जनतेचे चरित्रे सनी धारी चरित्रे नासनी धारी विफले जन ते ते जनमी त्रे नासनी सारी मन्त्रजा राष्ट्रधर्माता मन्त्र रजा राष्ट्र धर्माता सुर

कष्ट तपस्वी कष्टकरनारे ओ भो विरभाे तपस्वी कष्टकर ने तपस्वी कष्ट भैरजा मनीषडा भैरजा विना जी हा की आय प्रारि दो संत सङ्गो ना प्रार्थो दो ना बुद्ध बुद्धवासी नामदेवरावजी गाडे त्यांच्या या वर्ष श्राद्धा निमित्त आई वडिलाचे आपल्यावर उपकार त्यांच्या उपकाराची एक जाणीव ठेवावी आपले नातू पंतू मुलं सुना आपल्या वडिलाची आठवण राहावी त्या उद्दिष्टानं आता आयुष्यमान बळीराम भाऊ नाम नामदेवराव गाडे तथा हनुमंता भाऊ नामदेवराव गाडे त्यांचे दोन्ही चिरंजीव त्यांच्या बहिणी नातू सर्वांना मी जयभीम करतो नमस्कार करतो आणि गावकरी उंदरी गावातील मराठा यत्सी मातंग लोहार नावी माडी समाज सर्व समाजाची मंडळी आहे सर्व भावांना बहिणींना धन्यवाद देतो मी विचारात पडलो एवढ्या कष्ट करणाऱ्या माणसानं माझ कीर्तन घेऊन एवढा खर्च करणं बळीरामदा आपल्या बळीरामदाची भेट झाल्यावर लक्षात आल कि उलट मनात दुःख झालं की कायलेच कार्यक्रम घेतला पण इच्छा बाबू मोह आवरे गाडे दहा वर्षापासून गाडे परिवाराची इच्छा होती की सत्यपाल या उंद्री गावात कार्यक्रम व्हावा माझा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे प्रीती मोहावरीणा हॅलो हॅलो या गाडी परिवाराची इच्छाच होती कीर्तन घ्यायचं सत्यपाल महाराजाला बोलायचं हे कामाल कष्ट करून उस्तो करून पूर्ण परिवार त्यांच्या वडिलाचंही जीवन कष्टात गेलं बाब पण माय बापाचे हे आपल्यावर उपकार राहतात मी नेहमी कीर्तनातून म्हणतो मायमुखी म्हणा माय ऐकू नका देवा मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा पित्याची गणना मायेची गणना गुण करी गणना कोल माय म्हणा मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा भाऊ देवाले <त्या> कोण पाहिलं नाही आजपर्यंत एखाद्यानं सांगाव मी देवाल पाहिलं तो देव कधी कोणाने दिसला नाही पुढे दिसणार नाही पहिले दिसला ना, नाही आम्हाला जगत करून तुकाराम महाराज अभंगाच्या माध्यमातून लिहून दिलं जे माय आपल्या आता एक बाई एका लेकराने घेऊन आली मी त्या लेकराला घेऊन जे बाई आली त्या आईलाही धन्यवाद देतो नाही पा मुलांनी तुम्ही इकडे पाहा बाईकडे नका मरथाड तुम्हाला जर टरायचं आहे नाही रे तुझ्या जेवायची उभा राय बर तू उभा राह पुस्तक देतो ना तुला उभा राय पुस्तक देतो नाही तो थंड आहे कोण उभा राह ते उभा राह उभा वळायला पाहिजे तो नाही वाढला दुसऱ्यालाच आवाज जाऊन राहिला तुम्हाला कोणता वाळायचा ए रे बेटा ये, ये तुझी जेवायची व्यवस्था कोण करते जेवण तू करत पण तुला अन्न तयार करून कोण देते तुला जेवण कोण देते आला तुला जेवण देते? देते ते पाय तुझे कपडे कोण धुवून देते आई बोल। तुला अन्न शिजून कोण देते आई आजी आई बरोबर म्हणजे तुझी चिंता कोण करते बोल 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 ना आई आई आणि आईले पैसे कोण देते कपडे घ्यायला तू कुठून आणचीन पैसे राहत तू शेतात काम करता काय तू शेतात काम करता काय नाही करत तुझे बाबा देतात ना मग तू आई बापाचं नाव सांगत नाही आतापासून एवढा दुश्मन झाला काय तू आहे त्याले बोलवून राहिलो तो आला नाही पण तू आला शंभर रुपये दे त्याले बक्षीस म्हणून बोलवून राहिल तो मी बस मन आहे तू मला आवाज नाही सांग वाळव हॅलो नाही मारू द्या ना शिर्जी मग तुम्ही एकदम वाढवता एकदा एकदम कमी करता धीरे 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 प्यार को त्याच्या ते पाणी सुटू नाही देव गरिबाच्या लग्नाले सतरा एक अरे ज्या माणसानं त्या बळीराम दादा दहा वर्षापासून विचार करता सत्यपाल महाराज आले मी आनंद माझ्या उंदरी गावाचे लोकांना आनंद देते हनुमंत भाऊ त्यांचे बंधू इच्छा होती आता निसर्गाच्या हातात काय आहे ते सांगता येत का प्रेमानच करावं लागते मुलं कधी बोलत नाही मुलगा उभा राहायला आणलं त्या बाईन उभं राहा साडी घेऊन तुमचा सत्कार करतो मी बळीराम रा। दादांच्या वडिलाच्या लेकरू कुठे आहे तुम्ही आजी आहे की आई या मी जाणून सत्कार घेतो मुलीने घेऊन आल्या मुलगी की मुलगा तुमची नात आहे तिची आई नाही आली बरा बर पण आजीनं न आणलं साडी रे एक बळीराम दादा या एक मिनिट घरी गेले काय बडी भाऊ घरी गेले बर आले का ए, किती नात आहेत दोन नातू नाही काय मग आता काय करत नातू तर पाहिजे इस्टेट गेली तर कबूल नातू तर पाहिजेत बरे आहे बुरी आजी पण मग आता मुलाची वाट पाहणार नाही काय नाही तू मला या बाबतीत सांग तू आला जमाना अलग होता आई तुमचा काळ अलग होता तीन पोरीवर चौथो सात बारा बरोबर द्या घ्या बळी भाऊ तिकडे बघा मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा पित्याची गणना कोणक बचा बचा बसा बचा मी पाया नाही लागू ते मायमुखी लहान लेकरू पाय एका लेकराले दुसरं लेकरू घेऊन जाऊन राहिलं वाव्या दोघाच्या दोघे त्या दोघाईले पाठवा मन मला दाबला हवा याला बंद करून टाकू हा बदल <स्णितने> हे तर दररोज आहे ना माझ <स्णितने> हे दररोज आहे माझ जनरेटर मुळे फरक पडते नाही पण माग पुढे करून करून हॅलो याचा आवाज वाढवा तुमच्या स्पीकर ची गलती नाही हे असं होते आवाज वाढवा याचा वाळवा आवाज तुले ए भाऊ तुला नेल तो नाही आला हे माझ्याकडे पाय पन्नास ची नोट दे त्याने त्यानं उचलून याले नेल लहान लेकरू एकामेकाले उचलते हा नाही तो ओए थम थम थाम न हे घेरे त्याले आलो तेव्हा आणि याले उचलून कोण नेलं त्या नाही या ना तू आहेस का नाही तो नाही बहुजन को किया कंगाल मन वालों तो ने किया बेहाल पुजारी बनके पोथी पढ़ के

तो किती पुढे ठेवा काय फायदा राहू याच्यात काही नाही याचा आवाज वाढवा जर तुमची गलती नाही काहीतरी कमी जास्त होऊन बा याचाही कमी झाला सर्व कमी झाले हे काहीतरी फॉल्ट आहे तुमची गलती नाही तबल्या तबला भाऊ मी त्या महापुरुषाचा विचार मांडतो शिवाजीराजे संभाजी महाराज संत गाडगे बाबा बाबू त्या खांब्याच्या दूर होजा तुम्ही लहान मुलं तुझे हिंदू कैके तोळा बुद्ध मुस्लिम करके मरोड़ा तुझे हिंदू के तोड़ा बुद्ध मुस्लिम करके मरोड़ा जाति जाति में लगा के झगड़ा मंदिर मस्जिद को तोड़ा बहू जी ने करू मानुस है मेन केंद्रित तो हवा है भाई ये तू एक मिनट ये बेटा रजिस्टर देतो तुला या हे रजिस्टर घे बळीराम भाऊच्या वडिलाच्या पुण्यतिथी निमित्त बसा हा माणूस जागाव हवा त्याला तुकारामाचे अभंग कळावे बाबासाहेब अय हे बाबू शिजर झालं का याच कारे अधिक महिना होता वाटते त्याच्या टाईमने बहुजन किया कंगाल मनुवादोने किया बेहाल बाबू बंद कर युट्यूब बंद करा हे आता आपलं भाऊ हे परीक्षा आहे दादा आणि त्यांच्या भावाची हनुमंता भाऊ नामदेवराव गाडे वडील गेले वडील गेल्यामुळं त्यांची इच्छा झाली की आपल्याला कीर्तन घ्यावं पण पा बर गरीबाच्या लग्नाले सतरा इग्न हे हेच तर परीक्षा आहे बाबू प्रभू हा खेळ दुनी भाऊ कोणाकोणाच्या घरात पाच पाच पोरी आहेत अजूनही पोरग पैदा नाही होऊन राहिलो तिच्या थी माईची तब्येत खराब झाली आणि सासू आवरत नाही पोरगा पाहिजे सुनबाई मेली तरी चालील पण मुलगा पाहिजे बळीराम दादा काय करता बळी दादा काय करता परीक्षा पाहिली तुमची हे आहे ना चार पोरी होते तरी पोरग होतच नाही कुणाला झोपडी नाही राहावया भरी कोठे तया मुलबाळुदेशी असा का भेद तुझ पाच प्रभुहा नामदेव राया गेल्यानंतर त्रास मी माफी मागतो आता माय तबला खराब होऊन राहिला हे घे याच्यावर टाक तुमची इच्छा आहे तुमचं प्रेम आहे परंतु मी नामदेव भाऊच्या बाई मुलीला विनंती करतो सोजर बाई लक्ष्मण समुद्रे तथा सावित्रीबाई वैजनाथ शिंदे आणि हनुमंत दादा आघाडी त्यांचे बंधू आणि बळीराम भाऊ यांना विनंती करतो बडी भाऊ मी काही नाही करू शकत आता आता तुमच्या बहिणीला बोलवा ना आले काय बहिणी तुमच्या पत्नीले बोलवा हनुमंता भाऊच्याही पत्नीले दोन मिनिटात माझं जे काम आहे तेवढं करून टाकतो आणि बंद करतो अरे बापरे लहान लेकरही उठून नाही राहिले पाणी येऊन राहिलं तरी आज मलाही आनंद झाला अरे बुद्धाचा माणूस सत्यपाल हिंदूच कीर्तन घेऊन राहिला केवढ मोठं हृदय अरे ज्या बुद्धाच्या घरात ज्या बुद्धा, बुद्धा माणसाला जेवायचं चहा पाण्याचं केवळ पण तुमचं गाव सुंदर आहे धन्यवाद देतो तुमच्या गावात जातीयवाद नावाचा विषय नाही पुष्य पृष्यपणा पाळत नाही मला Yeah.